की मिसरी लावून थुकायला मिळत नाही म्हणून आम्ही प्रवास करणार नाही, हे कारण मला पटते. ती येत्या ऑक्टोबर महिन्यापासून पूर्णपणे बंद होणार. नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली, मी भूषण गावडे घेऊन आले तुमच्यासाठी आणखीन एक धमाकेदार स्पेशल दिवाळी हंगामी व्हिडिओ. वाजले सकाळचे साडेसहा. Location Chhatrapati Shivaji Maharaj Nagar Wakdewadi S T bus स्थानक. आणि पाहू शकता पुण्यामध्ये कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झाली आहे. मस्त थंडी, गुलाबी थंडी. आणि याच कडाक्याच्या थंडीमधून आज आपला प्रवास होणार थेट विठुरायाच्या दर्शनी पंढरपूरला. दोन महिने झाले पंढरपूर आगाराला नवीन Electric बस म्हणजे E-शिवाई बस मिळाली आहेत आणि त्यातून पहिला मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे पुणेसाठी. पुणे पंढरपूर, पंढरपूर पुणे वाकडेवाडी. म्हणलं आता दिवाळी सुरू झाली आहे, लोक पुण्यावरून आपापल्या गावी निघाली, फलटण, नातेपुते, माळशिरस. म्हणलं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ झालाच पाहिजे की पुणे ते पंढरपूर हा प्रवास तुम्हाला कमी पाच ते सात तासामध्ये कसा करता येईल. बाकी पुण्यावरून पंढरपूरसाठी साध्या buses, Asiad buses, Shivshahi buses. Shivshahi तर बहुतेक बंद झाल्या कारण शिवशाहीऐवजी नवीन लॉन्च केल्या एशियाड बी एस सिक्स हिरकणी बस. पण त्यासाठी लागणारा कालावधी कमीत कमी आठ ते नऊ तास. पण Electric बसने की नेमका किती वेळ लागतोय, तिकीट भाडे किती, टोटल स्टॉपेज किती घेणार, संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर कोण कोण व्हिडिओ बघते पुणेमधून, वाकडेवाडी, पिंपरी चिंचवड, निगडी बघतास काय, कमेंट करा मारे. छत्रपती शिवाजी महाराज नगर बस स्थानक पुणे वाकडेवाडी इथूनच आपल्याला बस मिळेल ते पंढरपूरसाठी. खरं तर या बसस्थानकाचं नाव शिवाजीनगर, शिवाजीनगर असं बोलतात. कुठे ना कुठे तरी महाराजांचा उल्लेख येतो आणि तो उल्लेख एकेरी होतो आणि मला माझ्या देवाचा एकेरी नाव घेतलेलं अजिबात आवडत नाही. त्यामुळे बोलताना मी एवढंच बोलतो, छत्रपती शिवाजी महाराज नगर वाकडेवाडी. मंडळी समोर बस बघताय, Shivai E hundred percent electric zero emission, आपल्या E-शिवाई बसचा टू पॉईंट झिरो मॉडेल आणि आपण ज्या बसने प्रवास करणार तो थ्री पॉईंट झिरो मॉडेल. फरक मात्र एवढंच आहे की आधीच्या दोन बसेस म्हणजे E-शिवाई Electric बसेस स्कायवेल नोवेस कंपनीच्या होत्या आणि आपल्याला जो टेंडर मिळाला आहे बाकी बसेससाठी तो ओलेक्ट्रा कंपनीचा. हे बघा स्कायवेलची E-शिवाई बस आतमधून देखील नंबर वन, पण आपल्याला जे कॉन्ट्रॅक्ट मिळाले आता ते ओलेक्ट्रा बसेसचे. हा हे बघा दिसली का समोर एशियाड जुनी हिरकणी कलर, हिरवा प्लस व्हाईट आणि मधून आकाशी पट्टी. हीच होती आधी शिवशाही आणि शिवशाही बसचं रूपांतर करून हिरकणी बस केली. जरा कमेंट करून सांगा तुम्हाला बस आवडली की नाही. मी तर स्पष्ट सांगतो अजिबात नाही. चौकशी केल्यावरती मला समजलं की पहाटे सहाची पहिली बस होती ती तर गेली. आता दुसरी बस आहे आठ वाजता, मग नऊ वाजता आणि नंतर डायरेक्ट दुपारी तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता आणि रात्री आठ वाजता. मंडळी एक महत्त्वाची सूचना नीट ऐका. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून ज्या प्रवासी वर्गांना आरक्षणमध्ये पंधरा टक्के सूट दिली जायची ती येत्या ऑक्टोबर महिन्यापासून पूर्णपणे बंद होणार. आवडेल तिथे कुठेही प्रवास ही जी पास योजना होती ती प्रवाशांमध्ये इतकी घट झाली, इतकी घट झाली की प्रत्यक्ष लोकांनी ते पास काढणं बंद केलं. वाढलेले पासचे तिकीट दर आणि महागाई बघता प्रवाशांनी पूर्णपणे फेटाळून दिलं. म्हणजे जिथे शंभर लोक प्रवास करायचे, मोजून फक्त दहा जण प्रवास करायला लागले. तोटा कोणचा आला? एस टी महामंडळाचा. आणि ही सवलत दिली आणि त्यासाठी आनंदाची बातमी, जो पास होता अडीच हजाराचा शिवशाही पास चार दिवसांसाठी, तो आता केला अठराशेचा आणि अठराशेचा पास केल्यामुळे ही सवलत आता पूर्णपणे बंद झाली. म्हणजे आता नवीन पासची किंमत साध्या बसेसाठी तेराशे चौसष्ट रुपये आणि आंतरराज्य प्रवास म्हणा किंवा शिवशाही बसेस संपूर्ण सगळ्या एस टी महामंडळाच्या पुरा लेवल बसेसमध्ये E-शिवाई सोडून, E-शिवाई ई शिवनेरी सोडून अठराशे अठरा रुपये. या अठराशेची आधी किंमत होती अडीच हजार, डायरेक्ट खाली आली अठराशे रुपयावरती. दोन हजार चोवीस साली एस टी महामंडळाकडे कंत्राटी ऑलेक्ट्रा कंपनीच्या बसेस आल्या. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकण विभागातील ठाणे आगाराला E-शिवाई बसेस मिळाल्या. संपूर्ण E-शिवाई बस ही पंचेचाळीस आसन क्षमतेची two by two fully pushback A C bus, ज्यात प्रवासी वर्गांना आरामदायी प्रवास करता येणार. जेजुरी, नीरा, लोणंद, फलटण, नातेपुते करत पंढरपूरला जाण्यासाठी स्वारगेटवरून बस उपलब्ध आहेत. पण आता छत्रपती शिवाजी महाराज नगर वाकडेवाडीवरून देखील E-शिवाई बसेस सुरू झाल्या, ज्यात प्रवासी वर्गांना चार्जिंग उत्तम सोयीसुविधा, सी सी टी व्ही कॅमेरे, fully pushback seat, heavy luggage space, एकंदरीत आरामात बसून पंढरपूरचा प्रवास फक्त पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपयात ई शिवाईद्वारे करता येणार.
मी असं बोलत नाही. असं होत असेल ना. कुंभार कुंभार होता ना, कुंभारच्या काळात तुम्ही नव्हता मला वाटतं.
पुणे वाकडेवाडी ते पंढरपूर एकूण प्रवासी अंतर आहे दोनशे पंधरा किलोमीटर आणि त्यासाठी ई-शिवाईचे तिकीट भाडे आहे प्रति व्यक्ती पाचशे ऐंशी रुपये. महिलांची तर बाई मज्जाच मज्जा, कारण दोनशे नव्वद रुपये भरा आणि मस्तपैकी गारेगार एसी मध्ये बसून झोपून आरामात प्रवास करा पंढरपूरसाठी. बाकी या E-शिवाई बसमध्ये सर्व सवलती लागू आहेत, फक्त वन फोर्थ ही सेवा लागू नाही. वन फोर्थ म्हणजे ज्यांच्याकडे हँडिकॅपचं कार्ड आहे आपल्या महाराष्ट्राचे, त्या लोकांसाठी ह्या बसमध्ये सवलत नाही. अगदी एस टी महामंडळाच्या शयनन बसेसमध्ये, फक्त साध्या बसेसमध्ये व्हॅलिड आहे आणि एशियाडमध्ये, E-शिवाईमध्ये, ई शिवनेरीमध्ये म्हणा किंवा स्लीपरमध्ये अलाउड नाही. कोणाला? फक्त वन फोर्थ वाल्यांना.
एंट्री करायची.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. ठीक सकाळी दहा वाजता आपली ट्रेन पोहोचली जेजुरी बस स्थानक या ठिकाणी आणि बरोबर स्टँडच्या समोरून दिसतोय जेजुरी गड. जय मल्हार. आतापर्यंत आपल्या प्रवासाला दोन तास पूर्ण झाले. भीती होती ती म्हणजे हडपसर या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी सकाळच्या वेळेला जे ट्रॅफिक लागतं ना बाबा, लय भयंकर. एकदा दिवेघाट सोडला मग काय टेन्शनच नाही.
जेजुरी बस स्थानकातून मार्तंड मल्हारी देव खंडोबाचे जेजुरीगड दर्शन झाले. आम्ही लागलो राष्ट्रीय महामार्ग नऊशे पासष्ट या हायवेला. एकंदरीत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग जो दिवेघाटातून सुरू होत सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ या ठिकाणी समाप्त होतो. जेजुरीनंतर नीरा बसस्थानक आले. नीरा नदी पार करून सातारा जिल्ह्याची हद्द सुरू झाली. दहा मिनिटांमध्ये आम्ही पोचलो लोणंदला, जे एक प्रकारे जंक्शन म्हणावे लागेल, कारण येथूनच सातारा, सांगली, वाठार, कराड या दिशेने जाता येते, तर दुसरा मार्ग फलटण दिशेने. ठीक सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी आपली E-शिवाई बस पोचली सातारा जिल्ह्यातला सातारा विभागातील फलटण बस स्थानक या ठिकाणी, फलाट क्रमांक तीन नंबर. आतापर्यंत आपल्या प्रवासाला तीन तास पंधरा मिनिटे पूर्ण झाली. अजून आपल्याला काढायचंय एकशे पाच किलोमीटरचा प्रवास पंढरपूरसाठी. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय फलटणमधून, सातारामधून, पुढे सांगली, अकलूज या भागातून. असा काही प्रवास पार पडला आतापर्यंत. छत्रपती शिवाजी महाराज नगर, पुढे स्वारगेट, फलटणला गाडी आलीच आहे. आता पुढील मार्ग नातेपुते, माळशिरस, थेट वेळापूर करत पंढरपूर. या ठिकाणी येऊन आपली बस बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के पूर्ण रिकामी झाली. मोजून फक्त आता चार ते पाच प्रवासी वर्ग आहेत. निवांत एकदम जरा मागे बसूया. आपल्याला पंढरपूरला पोहोचण्यासाठी तब्बल दीड ते दोन वाजणार शंभर टक्के. सध्या मधल्या दिवसामध्ये प्रवास करतोय, त्यामुळे असं वाटते की कोणी नाही, पण शनिवार रविवार किंवा सुट्टींच्या कालावधीमध्ये जर या बसने प्रवास केला तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट बुकिंग बघायला मिळते. परंतु मधल्या दिवसांमध्ये या बसमध्ये कोणी बुकिंग करत नाही किंवा कोणी जास्त प्रवास पण करत नाही. कारण इकडे कसं माहिती का, सगळी हायटेक जिल्हे नसल्यामुळे गावोगावी खेडोपाड्यातून प्रवास होतो. त्यामुळे या ठिकाणी साध्या बसेसना पहिलं प्राधान्य दिलं जातं, मग जाऊन कुठे या बसेसना दिलं जातं. आणि सर्वात मोठा तोटा तो म्हणजे जो प्रवासी वर्ग स्टार्टिंगपासून बसलाय पुण्यावरून पंढरपूरसाठी, आता एवढे तिकीट भाडे देतोय जास्त, तर ऑब्व्हियसली तो विचार करेल की गाडी जास्त ठिकाणी न थांबता नॉनस्टॉप जावं. पण आपली गाडी सगळ्या ठिकाणी थांबत चालली आहे. अगदी सासवड, पुढे जेजुरी, नीरा, इव्हन फलटण, लोणंद या ठिकाणी. हा गाडी जागेवर भरली म्हणा किंवा एंड टू एंड प्रवास करणारे भरपूर प्रवासी आहेत तर गाडी नॉनस्टॉप न्यायला हरकत नाही. पण गाडी रिकामी जात असेल आणि प्रवासी वर्ग घ्यायचा असेल तर कंपल्सरी बस स्टँडवरती गाडी नेणं बंधनकारक आहे, त्याशिवाय पर्यायच नाही. फलटणला मगाशी खाऊवाले आले होते, ते बॉबी, पुढे चिप्स, वेफर, थंडा, वडापाव आणि चिक्की घेऊन. म्हणलं आपण चिक्की घेऊया, शिवमची चिक्की शिवम फूड प्रोडक्ट्स मस्त आहे. अठरा पीस आहे एकूण. राजगिरा आणि गूळ मिक्स आहे. हा, हे बघ दिलंय शेंगदाणा, गूळ, साखर, राजगिरा, ग्लुकोज, व्हॅनिला एसेन्स इत्यादी काही. पुढे पुढे खात जाऊ. हा कसलं कडक कडक ऊन पडले. वाजले दुपारचे बारा आठ. आपली गाडी नातेपुते या ठिकाणी म्हणजे नातेपुतेच्या आसपास पोचली असून हॉटेल गारवाला थांबली आहे पंधरा मिनिटासाठी जेवायला. एस टी महामंडळाचा अधिकृत थांबा आहे आणि या ठिकाणी अजून तीन गाड्या लागल्या आहेत. पिंपरी चिंचवड, विजापूर, स्वारगेट, पंढरपूर, ही कुठली पारगाव खंडाळा, तुळजापूर आणि त्याच्या पलीकडे आपली E-शिवाई बस. तसं खायची एवढी काही इच्छा होत नाहीये कडक उन्हामध्ये. एवढं भयंकर ऊन पडलंय. कारण सकाळी निघताना गरमागरम नाश्ता केला होता. माझ्या आवडीचे कांदे पोहे मी कायम खातो आणि मगाशी चिवडा, पुढे चिक्की हे सुरूच आहे, त्यामुळे आता एवढी काही भूक नाही. असो, एक तुम्हाला किस्सा सांगायचा राहून गेला. फलटणपर्यंत प्रवासी वर्ग भरपूर मिळाले, पण त्यानंतर जरा कमी मिळतोय, कारण या दरम्यानचा जो प्रवास आहे फलटण, नातेपुते, पुढे माळशिरस, इव्हन पंढरपूर या दरम्यानचा प्रवास प्रवासी वर्ग साध्या बसने करतात. या ठिकाणी Electric बस सोडली किंवा हायफाय गाडी सोडली तर कोण प्रवासी वर्ग प्रवास करणार नाही आणि त्या गोष्टीला कारण देखील आहे. आता फलटणला चार महिला चढल्या आणि त्या बोलल्या की भैया या काच उघडा ना, काच त्यांना खुलत आहे. म्हणलं मावशी ह्या गाड्या आपल्या ए सी बस आहेत, Electric बस आहेत, काच खोलणार नाही. तर त्या बोलली आता मग मिश्री लावून थुकायचं कुठं? त्यांना बोललो मशरी लावायची गरज कशाला आपल्याला? नाही बोलले आम्हाला मशरी लावायची आणि थुकायचं बी आहे. म्हणलं ताई थुकायला परमिशन नाही आणि त्याहून अधिक मशरी सुद्धा लावायला परमिशन नाही. जी काय मशरी लावायची असेल गपचूपणे घरी जाऊन लावायची, इथं फक्त प्रवास करायचा आणि मजा घ्यायची. मग काय मशरी लावायला मिळणार नाही, गपचूपणे खाली उतरल्या त्या. प्रवासी वर्ग मिळत नाही त्यापैकी हे कारण साध्य झालं की मिश्री लावून थुकायला मिळत नाही म्हणून आम्ही प्रवास करणार नाही, हे कारण मला पटते. <laughs> काय बी राव, मशेरी लावून कोण बसमधून प्रवास करतं का?
हॉटेल गारवामधून पंधरा मिनिटाचा ब्रेक घेत आपली बस रवाना झाली नातेपुते दिशेने. प्रवासी वर्ग बऱ्यापैकी होते म्हणा, पण जास्त वेळ न थांबता आपली बस सदाशिवनगर, माळशिरस, अकलूज चौक, वेळापूर करत हायवेद्वारे पोचली विठुनगरी पंढरपूरला.
पुणे ते पंढरपूर, पंढरपूर ते पुणे E-शिवाई Electric बसने प्रवास करायचा आहे तर टायमिंग मात्र लक्षात ठेवा. दिवसातून आठ गाड्या धावतात, टोटल सोळा फेऱ्या होतात. पुणेपासून पंढरपूरसाठी सकाळी सहाला पहिली बस रवाना होते, दुसरी आठ वाजता, तिसरी नऊ वाजता, मग डायरेक्ट दुपारी तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता, सहा वाजता आणि रात्री आठ वाजता. टोटल आठ फेऱ्या होतात. आणि पंढरपूरहून पुण्यासाठी पहिली बस रवाना होते पहाटे सहाला, म्हणजे सात, आठ, नऊ, दहा, म्हणजे लगातार सकाळी सहा ते दहा पर्यंत कंटिन्यू एक तासाने बस अवेलेबल आहे. Electric E-शिवाई बस कुठून? पंढरपूर ते पुणे छत्रपती शिवाजी महाराज नगर वाकडेवाडी या ठिकाणी. आणि संध्याकाळच्या वेळेला तीन बस, दुपारी दोन वाजता, चार वाजता आणि शेवट पाच वाजता.
पुढं मागं चालणार, पुढं जात नाही ते, मागं चालते ते.
बोला एकत्र पंढरीनाथ भगवान की जय. ठीक सकाळी आठ वाजता केली होती प्रवासाला सुरुवात, जी दुपारी दोन वाजता येऊन संपली पंढरपूर ठिकाणी. दोनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास पार पडला तब्बल सहा तासांमध्ये. आपल्या आजचे बस चालक, नाव आपलं माऊली?
चांगदेव शिंदे.
चांदेव शिंदे, अकलूजचे का? आमचे पण मित्र आहेत शोभराज शिंदे, अकलूजचेच आहेत. बरं, गाडी निघाली तेव्हा शंभर टक्के बॅटरी फुल चार्ज होती, बरोबर? आता किती पर्सेंट बाकी राहिले?
आत्ता राहिली बेचाळीस पर्सेंट.
बेचाळीस पर्सेंट. मग आता गाडी चार्जिंगला झाली की रिटर्न परत चार्जिंग कुठे होती चार्जिंग याची?
चार्जिंग नंतर पुणे चंद्रभागा स्टँड.
चंद्रभागा स्टँडला. आता तुमची ड्युटी संपली मग.
हां.
Okay okay. आता ही गाडी म्हणजे सकाळी जी आठला गाडी निघाली होती ती आता बरोबर दुपारी चारला निघेल. सकाळी सहाला जी बस सुटली होती स्वारगेटवरून ती आता निघाली आहे दुपारी दोनची म्हणून थेट पुण्यासाठी. एकंदरीत पाच ते सहा तासांमध्ये हा प्रवास पूर्ण होतो पुणे ते पंढरपूर, कोणत्या E-शिवाई Electric बसने. मस्त, धन्यवाद, छान वाटलं प्रवास करून. भेटूया आपण एका नवीन निजामाबादच्या प्रवासामध्ये. धन्यवाद. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल. चला चला माऊली जाऊया पंढरीच्या दर्शनी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली, चंद्रभागा नदीचे पाणी हातात त्वचेला लावून मी निघालो विठ्ठल रखुमाईच्या दर्शनी. फक्त दीड तासांमध्ये माझ्या विठ्ठलाच्या पाय मी माथा टेकले आणि हा अनुभव माझ्यासाठी अद्भुत. दुपारी जेवण्यासाठी घरगुती झुणका भाकर खाल्ला आणि परतीचा प्रवास सुरू थेट सोलापूर दिशेने. मंडळी, सप्टेंबर महिन्यात सोलापूरच्या सीना नदीला प्रचंड महापूर आला होता. असं म्हणतात शंभर वर्षानंतर आलेला हा भयानक महापूर. मोहोळनंतर लांबोटी या ठिकाणी हायवेवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. आता काळोख दिसतोय, पण ह्याच ठिकाणी भरपूर पाणी साचले होते. दुकानात पाणी शिरून अनेक शेतकरी बंधूंच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण सामान्य जनतेने आपापल्या परीने जमेल तेवढी मदत केली, पण सरकारकडून ज्या अपेक्षा होत्या ती त्यांना मिळालीच नाही. असो, जगाचा पोशिंदा आहे, जोवर दोन घास सुखाचे मिळतायत तोवर ठीक, पण तो जर का थांबला, कमेंट करून सांगा काय बिकट परिस्थिती होईल ती.